आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. फडणवीस कळीचे नारद, समन्वयक फोंडे माणगाव येथे जनजागृती संवाद. मुख्यमंत्री फडणवीस हे निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्याचे कर्जमाफी करणार म्हटले होते, पण त्याविषयी काही बोलत नाही. पण शक्तीपीठ महामार्गाबाबत वक्तव्य करून शेतकऱ्याच्या मुळावर उठणार फडणवीस हेच कळीचे नारद आहेत, असा घणाघाती आरोप कोल्हापूर जिल्हा शक्तीपीठ विरोध कृती समितीचे जिल्हा समन्वयक गिरीश फोंडे यांनी केले. ते माणगाव येथे शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती माणगाव यांच्या वतीने आयोजित जनजागृती संवाद मेळावा प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी राजगोंडा बेले हे होते. गुरुवार दिनांक 20 रोजी कोल्हापूर येथे होत असलेल्या शक्तीपीठ विरोध राज्यव्यापी बैठक संदर्भात माणगाव येथे जनजागृती संवाद मेळावा घेण्यात आला. समन्वयक फोंडे म्हणाले, राज्यातील 10 जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. एकाही आमदाराबरोबर बैठक झाली नसताना बैठक झाल्याचे मुख्यमंत्री खोटे सांगत असून शेतकऱ्याची शेतजमीन काढून घेण्याचे काम सरकार करत आहे. के.डी. पाटील यांनी शासनाने शेतकऱ्यांची दिशाभूल करू नये, जमिनी लाटल्यास आम्ही त्यास विरोध करू. अध्यक्ष राजगोंडा बेले यांनी माणगावातून बहुसंख्येने मेळाव्यास उपस्थित राहण्याचे आवाहन केले. संवाद मेळाव्यास शिवगोंडा पाटील, शामराव कांबळे, सुनील बन्ने, आयुब नदाफ, राजू मुगुडखोळ, सुभाष पाटील, युवराज शेटे, प्रदीप देमन्ना, सुरेश बन्ने, महावीर खोत, अभिनंदन देमन्ना, नियाज जमादार, दत्ता जोग, निखिल मुगुळखोड, शिवानंद कार्वेकर, सौरभ मगदूम, प्रवीण कांबळे, विकास माने, निवास महाजन, रघुनाथ जोगसह स्वाभिमानी संघटनेचे पदाधिकाऱ्यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी युवराज शेटे यांनी स्वागत तर आभार अभिषेक मगदूम यांनी व्यक्त केले. SM Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी अभय भनवाडे.
यांच्या एकजुटीचा.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोल्हापूर सोडून या महामार्गाला विरोध नाही, शक्तीपीठ महामार्गाला, हे खोटं आहे. 24 जानेवारीला आंदोलन करून लोकांनी सिद्ध केलेलं आहे या 10 जिल्ह्यातल्या. पुन्हा आता ते खोटं बोलतात की आमदारांचं समर्थन आहे म्हणून. आमदारांची मिटिंग कधी झाली? काहीच नाही. त्यामुळे खोटं बोलणाऱ्या असा हा जो मुख्यमंत्री आहे, हाच मुळात काय की शेतकऱ्यांच्या मुळावर उठला आहे, तोच हा कळीचा नारद आहे. हा जे काही अलीबाबा 40 चोर म्हणतायत त्याच्यातला हाच खऱ्या रीतीने काय अलीबाबा आहे. हा चोर जो आहे चोरांचा डाकू आहे. आणि म्हणून यांना एक्सपोज करण्यासाठी आता 10 जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत ते शाहू महाराजांच्या या भूमीमध्ये, ज्या शाहू महाराजांनी शेतकरी बाजूची धोरणं आखली, तिथं 20 फेब्रुवारीला गुरुवारी सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मिटिंग चालणार आहे आणि येणाऱ्या या अधिवेशनाच्या धर्तीवरती शेतकरी जे आहेत या देवेंद्र फडणवीसचा बुरखा फाडण्यासाठी तयार आहेत. त्यांना दाखवून देऊ की पूर्ण 12 जिल्हे नाही तर महाराष्ट्रातले इतर शेतकरी या शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा सोबत जोडून लढतील आणि फडणवीसना हा शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो रद्द करायला भाग पाडतील, असा निर्णय आम्ही ह्या 20 तारखेच्या ह्याच्यामध्ये घेऊन त्या त्या तयारीसाठी आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये मिटिंग घेत आहोत. तशी मानगावमध्ये आजची ही मिटिंग सर्वांनी यशस्वी केली. शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं या ठिकाणी संगम असलेलं ऐतिहासिक असलेलं गाव आहे. इथून लढ्याला सुरुवात झालेली आहे आणि नक्की आमच्या या लढ्याला यश मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
आपल्या गावातील शिरीष मदळे यांनी SM Marathi news channel सुरू केलेली आहे आणि त्यासाठी आपल्या मानगाव गावातील ग्रामस्थांच्या वतीने त्या न्यूज चॅनलला शुभेच्छा मानगावकडून.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.